ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुन्हा नव्याने इचलकरंजी महापालिका प्रभाग निहाय आरक्षणाची सोडत होणार, राजकीय वर्तुळात खळबळ. इचलकरंजी येथील महानगरपालिका निवडणुकीसाठी आरक्षणाची सोडत सोमवारी सतरा नोव्हेंबर रोजी नव्याने काढण्यात येणार आहे. मंगळवारी आरक्षणाची सोडत काढण्यात आली होती, मात्र नव्याने आरक्षण काढण्यात येणार असल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
महापालिकेच्या पासष्ट जागांच्यासाठी अकरा नोव्हेंबरला आरक्षण सोडत काढण्यात आली होती. मात्र आता पुन्हा एकदा नागरिकांचा मागास प्रवर्ग नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण महिला यांचे आरक्षण सोमवारी सकाळी अकरा वाजता श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात काढण्यात येणार आहे. तीन दिवसापूर्वी काढलेल्या आरक्षणानंतर राजकीय पक्ष आणि आरक्षण पडलेले कामात लागले होते. मात्र पुन्हा आरक्षण काढण्यात येणार असल्याने काहींची निराशा होणार आहे. तसेच यापूर्वी काढलेल्या आरक्षणात ज्यांना आपल्या इच्छेप्रमाणे आरक्षण पडले नाही त्यांच्यात खुशीचे वातावरण पाहायला मिळणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.